सर्वेपि सुखिनः सन्तु. नमस्कार. यावर्षी 20 ऑक्टोबर 2025 सोमवारी नरक चतुर्दशी आहे. ही चतुर्दशी तिथी दुपारी 3 वाजून 45 मिनिटापर्यंत आहे आणि त्याच्यानंतर अमावस्या तिथी सुरू होत आहे. ही अमावस्या तिथी मंगळवारी 21 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 5 वाजून 55 मिनिटापर्यंत आहे. म्हणून अनेकांच्या मनात प्रश्न उपस्थित झाला की लक्ष्मीपूजन हे सोमवारी करायचं की 21 ऑक्टोबर मंगळवारी करायचं? हिंदू धर्म पंचांगानुसार सूर्योदयाच्या वेळेला जी तिथी उदित असते ती तिथी दिवसभर मानली जाते. 20 ऑक्टोबर सोमवारी या दिवशी चतुर्दशी तिथी आणि 21 ऑक्टोबर मंगळवारी सूर्योदयाच्या वेळेला अमावस्या ही तिथी सूर्योदयाच्या वेळेला उदित आहे. त्यानुसार अमावस्या ही मंगळवारी 21 ऑक्टोबर रोजीच आहे. मग पुढचा प्रश्न उपस्थित राहतो, मंगळवारी 21 ऑक्टोबर 2025 रोजी अमावस्या तिथी आहे, परंतु ही अमावस्या तिथी ही संध्याकाळी 5 वाजून 55 मिनिटापर्यंतच आहे. त्यानंतर ती संपून प्रतिपदा तिथी लागते. मग लक्ष्मी आणि कुबेर पूजन नक्की करायचं कोणत्या वेळेला? ही अमावस्या 3 प्रहरापेक्षा अधिक आहे आणि प्रतिपदा आणि अमावस्या यांचे युग्म आहे. याचा विचार करून प्रतिपदायुक्त अमावस्येच्या दिवशी म्हणजे 21 ऑक्टोबर 2025 रोजी मंगळवारी संध्याकाळी प्रदोष काळात लक्ष्मीपूजन करावं. मग नेमका लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त कोणता? तर संध्याकाळी सूर्यास्तानंतर सुमारे 2 तास 24 मिनिटं या कालावधीत लक्ष्मीपूजन करावं. म्हणजे घड्याळाप्रमाणे सांगायचं झालं तर 21 ऑक्टोबर 2025 मंगळवारी संध्याकाळी 6 वाजून 11 मिनिटापासून ते रात्री 8 वाजून 35 मिनिटापर्यंत लक्ष्मीपूजन करावं. त्यातूनही स्थिर लग्नाचा मुहूर्त म्हणजे संध्याकाळी 7 वाजून 28 मिनिटापासून रात्री 8 वाजून 35 मिनिटापर्यंत हा 1 तासाचा कालावधी लक्ष्मीपूजनासाठी उत्तम आहे. त्याचप्रमाणे काही ठिकाणी 21 ऑक्टोबर मंगळवारी संध्याकाळी 5 वाजून 55 मिनिटांपूर्वी सूर्यास्त होत आहे. अशा ठिकाणी सुद्धा लक्ष्मी आणि कुबेर पूजन हे 21 ऑक्टोबर 2025 रोजी मंगळवारीच करायचे आहे.